श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मेष राशीवाल्यांसाठी हा नोव्हेंबर महिना कसा असणार आहे ह्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इतर महिन्याच्या तुलनेत हा महिना आपल्यासाठी चांगला आहे. या महिन्यात आपण आपल्या जोडीदाराशी असलेल्या संबंधाने काहीसे त्रास होऊन जाल. एखाद्या गोष्टीने त्यांच्या मनात काहीसा भ्रम असू शकतो, जो आपल्यासाठी समस्या निर्माण करेल. विवाहित व्यक्ती आपल्या जोडीदारात सुधारणा करण्याचा प्रयत्न करतील, त्यासाठी त्यांना खूप प्रयत्नशील राहावे लागेल. या महिन्यात आपणास उत्तम प्राप्ती होणार आहे. आपल्या खर्चात सुद्धा वाढ होईल, परंतु हे खर्च आपल्या आवश्यक वस्तूसाठी होतील, तेव्हा त्यावर जास्त विचार करू नका. आपण हे खर्च सहजपणे करू शकाल. या महिन्यात कारकिर्दीत तुम्हाला खूप यश आणि लाभ मिळणार आहे. व्यापाऱ्यांना काही नवीन लोकांचे सहकार्य मिळाल्याने ते आपल्या व्यवसायाची वाढ करू शकतील. नोकरी करणाऱ्या व्यक्ती कामानिमित्त बाहेरगावी जाऊ शकतात, तर त्यांना कोणत्याच प्रकारचे टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यांना एखादे बक्षीस मिळण्याची संभावना सुद्धा आहे. विद्यार्थ्यांना हा महिना अनुकूल आहे. त्यांना आपल्या अभ्यासावर जास्त लक्ष द्यावे लागेल. त्यांच्या मेहनतीमुळे एखाद्या स्पर्धेत त्यांना चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. या महिन्यात आपणास आर्थिक त्रास होईल असे काही दिसत नसले तरी आपली बेफिकिरी आपल्या समस्या वाढवू शकतील. आपल्या आरोग्यास प्रतिकूल असलेल्या पदार्थाचे सेवन केल्याने आपल्या प्रकृतीवर त्याचा वाईट परिणाम होईल. हा महिना आपल्यासाठी अत्यंत चांगला आहे. प्रेमीजनांना त्यांच्या नात्यावर चर्चा करावी लागेल. असे केल्यास ते कुटुंबियाशी प्रेमिकेची ओळख करून देऊ शकतील. त्यांचे नाते अधिक दृढ होऊ शकेल. विवाहितांच्या जीवनातील एखादे झालेले निष्कारण भांडण आपणास त्रास देऊ शकते, परंतु आपणास सामंजस्याने ते दूर करावे लागेल. आपली आर्थिक बाजू नाजूक राहिल्याने आपण त्रासून जाल. आपण खर्चिक व्हाल. आपणास त्यावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा खर्च वाढल्याने निष्कारण टेन्शन वाढेल. व्यापार करणाऱ्या लोकांना आपल्या कामावर नजर ठेवावी लागेल. आपण जर एखादे मोठे काम हाती घेतले तर त्यात आपल्या पदरी निराशा येण्याची संभावना जास्त आहे. आपण आपले ज्ञान इतरत्र वापराल. नोकरी करणाऱ्याने सहकाऱ्यांना कोणतीही गुप्त माहिती देऊ नये, अन्यथा ते त्याचा गैरफायदा घेतील. एखाद्या गोष्टीमुळे वरिष्ठ चौकशी लावू शकतात. हा महिना विद्यार्थ्यांसाठी अनुकूल आहे. आपली एकाग्रता चांगली राहील. आपण जे काही शिकाल ते उत्तम प्रकारे आत्मसात करू शकाल. त्यामुळे कोणतीही परीक्षा देण्यात समस्या उद्भवणार नाही. या महिन्यात आपण बाहेर जाण्याची सुद्धा तयारी करू शकता. या महिन्यात आपण प्रकृतीमुळे त्रास होऊन जाल. आपणास पोटाशी संबंधित समस्यावर लक्ष जास्त द्यावं लागेल. त्यासाठी आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे आहे.
हा महिना आपल्यासाठी सकारात्मक परिणाम देऊ घेऊन येत आहे. प्रेमीजन खुश होतील. त्यांना प्रेमिकेचे पूर्ण सहकार्य मिळेल. जर काही समस्या असतीलच तर सामंजस्याने दूर करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे आपणास समजेल की आपण योग्य व्यक्तीची निवड केली आहे. विवाहितांचे जीवन समस्याग्रस्त राहील. आपण आपल्या जोडीदारास खुश ठेवण्याचा प्रयत्न कराल, परंतु त्यांच्या तापट स्वभावाने आपण जास्त त्रासून जाल. या महिन्यात जास्त भांडण होण्याची शक्यता आहे. आपणास कोणत्याही प्रकारे आर्थिक स्थितीची चिंता करावी लागणार नाही याची तुम्ही काळजी घ्यावी. या महिन्यात आपणास अचानक धनलाभ होण्याची शक्यता जास्त आहे. एखादे पितृक संपत्ती मिळण्याची संभावना सुद्धा जास्त आहे. अशा परिस्थितीत आपणास आर्थिक स्थितीची चिंता करावी लागणार नाही. या महिन्यात व्यापाऱ्यांना जास्त मेहनत करावी लागणार आहे. या दरम्यान एखाद्या जाणकार व्यक्तीचा सल्ला घेतल्यास तो आपल्या हिताचा असेल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती वरिष्ठ सांगतील त्याप्रमाणे काम करतील. आपले काम वरिष्ठांच्या पसंतीस उतरेल. या महिन्यात विद्यार्थी अभ्यासाच्या बरोबरीने इतर प्रवृत्तीत सहभागी होणार आहेत. त्यांना दोघात समतोल साधता आल्यास अतिउत्तम. ते एखादे आव्हान सुद्धा स्वीकारू शकतात. अर्थात त्यासाठी त्यांना जास्त मेहनत करावी लागेल. हा महिन्यात आरोग्याच्या बाबतीत जास्त काळजी घ्यावी लागेल.